येता येतं. पुढची कविता सादर करण्यासाठी मी भरत दाभोळकर सरांना विनंती करतो की आपणही मंचावरती यावं.
नमस्कार. मी कवितेविषयी सांगत नाही, कविता वाचूनच दाखवतो. ही मंगेश पाडगावकरांची कविता आहे. मी कुठे म्हणालो परी मिळावी. हल्ली कुठे पर्या दिसतच नाहीत कुठे, फक्त परिकथांमध्ये दिसतात. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जराशी बरी मिळावी. नाही, प्रयत्न मनापासून चालू आहेत, खूप ठिकाणी प्रयत्न मनापासून चालू आहेत, मग किमान एक तरी मिळावी. स्वप्नात तशा खूप भेटतात, स्वप्नात तशा खूप भेटतात, कधीतरी खरी मिळावी. हवी हवीशी एक जखम एकदा तरी उरी मिळावी. गालावर खळी नको तिच्या. हल्ली कुठल्याही मुलींच्या गालावर खळ्या दिसतच नाहीत, फक्त जॉन अब्राहमच्या गालावर खळ्या आहेत. गालावर खळी नको तिच्या, फक्त जराशी हसरी मिळावी. चंद्रा इतकी सुंदर नकोच, फक्त जरा लाजरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जराशी बरी मिळावी. ही पाडगावकरांची कविता आहे. आता हा खरं म्हणजे व्यासपीठ नाही आहे, पण दोन कविता मा दोन ओळी माझ्या ॲड केल्याशिवाय मला चैन नाही पडणार. मी कुठे म्हणतो मुंबईला सिंगापूर करणारी पार्टी मिळावी, पण निदान मनसेसारखी एखादी चांगली तरी मिळावी. Thank you very much.
वा सर वा. या.
आपल्या या कार्यक्रमाला.